शरीराचाच metabolism बिघडत असल्यामुळे अगदी थकवा जाणवणं किंवा खूप विकनेस जाणवणं, गळून गेल्यासारखं वाटणं हे खूप कॉमन लक्षण आहे. वजन वाढायला लागणं एका लिमिटच्या पुढे आणि काही कारण नसताना, सो अनइंटेन्शनल वेट गेन आपण ज्याला म्हणतो, केस गळणं, त्वचा खूप कोरडी पडणं, काहींना कॉन्स्टिपेशन होतं, हार्ट रेट कमी होऊन जातो किंवा कोलेस्ट्रॉल वाढतं काही जणांचं. स्त्रियांमध्ये जर का मासिक पाळी सुरू असेल तर ती पाळी अनियमित होते किंवा पाळीच्या दरम्यान खूप जास्ती रक्तस्राव व्हायला लागतो. ब्रेनशी रिलेटेड पण काही फंक्शन्स थोडीशी कमी जास्ती होऊन विस्मरण होणं किंवा ज्याला ब्रेन फॉग म्हणतात की अचानक विसरलं जाणं एखादी गोष्ट, ही लक्षणे दिसू शकतात. बऱ्याचदा याच्यामुळे कधी कधी डिप्रेशन येणं यासारखी ही लक्षणं कॉमन आहेत. त्यामुळे जर ही लक्षणं दिसायला लागली तर आपण खरं तर सजग व्हायला पाहिजे. आपल्याला डोक्यामध्ये कुठेतरी वाटलं पाहिजे असं की थायरॉइडमुळे तर नसेल ना, किंवा डॉक्टरांशी आपण बोललं पाहिजे अशा वेळेला आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने थायरॉइडची तपासणी करून घेतली पाहिजे.